देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वस्त नारी सशक्त अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे या अभियानाचा फायदा आणि लहान मुले हे आताचं मोठं निसर्गाचा संकट आहे पाऊस हा एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एवढा पडतोय यात शेतकऱ्याची काही चूक नाही नद्या नाले यांना मोठ्या प्रमाणात येत असलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला त्याचा फटका बसतोय बीड जिल्ह्यात सर्वाधिक पिकाचं नुकसान आता झालेला पावसामुळे झालं जिथे पिकांचं नुकसान झालं त्याचे सर्व पंचनामे करून ते नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना लवकरात लवकर देण्याचा आमचा प्रयत्न आहे शेतकरी सध्या स्थितीत खूप अडचण येते कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय दिवाळीच्या अगोदर शे शेतकऱ्यांना मदत करण्याचा आमचा प्रयत्न आहे कुणीही कुणाच्या वैयक्तिक टीका नये राजकारण राजकारणाच्या जागेवर ठेवलं पाहिजे गोपीचंद पडळकर यांच्या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी खुलासा केलाय अधिकारी चुकला असेल तरी त्याला कागदावर घेऊन काही गोष्टी बोलायला पाहिजेत या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वस्त नारी सशक्त परिवार या अभियानाची सुरुवात आज भिवनमध्ये आपण करतोय या अभियानामध्ये माझ्या स्त्रियांची मोगलिन असेल रक्त असेल किंवा इतर कुठल्याही आजाराच्या ज्या आजार स्त्रियांना आजार असतील आणि लहान बालके यांची तपासणी ही मोफत होणार आहे निश्चित याचा फायदा माझ्या महिला वर्गाला भगिनींना त्या अभियानामध्ये सगळ्यात त्यांनी सहभागी होऊन तपासण्या सगळ्या करून त्यामध्ये सहभाग नोंदवा आणि शेवटी घरातल्या स्त्रीचं जर आरोग्य चांगलं असलं तर त्या कुटुंबाचं निश्चित प्रकारे सगळ्या कुटुंबाचं आरोग्य किंवा कुटुंबाचा एक वेगळ्या प्रकारचा आनंद यामागे असतो त्यामुळं शेवटी स्वस्थ नारी आणि सशक्त परिवार हे अभियानाला हे नाव हे दिलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदे साहेब असतील अजितदा पवार साहेब असतील आणि आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब असतील यांच्या संकल्पनेतून हे अभियान हे राज्यामध्ये होतंय त्याचा निश्चित फायदा माझ्या स्त्रियांना लहान बालकांना होईल विशेषतः गरीब माणसाला या अभियानामध्ये जे जे तपासण्या होणार आहेत त्या सगळ्या मोफत होणार आहेत तेव्हा यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवा ही मी आपल्या सर्व आपल्या सर्वांच्या वतीनं राज्याबरोबर माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्व माझे माझ्या नागरिक बंधू भगिनींना विनंती करतो आणि त्या अभियानाची सुरुवात आताच आपल्या साक्षीनं ही भिवण मध्ये के आपण केलेली आहे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होत आहे अनेक शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि आक्रोश पाहायला मिळतो शेतकऱ्याचा शंभर टक्के शेतकऱ्यांची अजिबात चूक नाहीये शेवटी ही गोष्ट आपण पण मान्य केली पाहिजे की हे काय कुणाचं संकट हे निसर्गाचं संकट आहे निसर्गाचं संकट आहे आणि हवामान बदलामुळं काय आपल्याला कळत नाही पाऊ पाऊस जो पडतोय पा। पा। एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एवढा पाऊस एकाच दिवशी पडतोय पाऊस जास्त पडल्यामुळं तीनशे चारशे मिलीमीटर काय काय ठिकाणी एका दिवशी पाऊस पडतोय त्यामुळं नद्या नाल्यांना पूर येतोय नद्या शेजारी असणारी जमीन असेल आपल्या ओढ्या शेजारी असेल किंवा शेतामध्ये असेल पाणी हे निश्चित प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फटका माझ्या तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना हा बसतोय आणि बसलेला आहे आणि निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विशेषतः पाठीमाग मी आता मागच्या पाठीमाग सगळी माहिती दिलेलीच आहे साधारणतः चौसष्ट लाख पंचावन्न हजार एकर क्षेत्राला फटका राज्यामध्ये बसलेला आहे आणि त्यामध्ये साधारणतः मे मे मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जून जुलै ऑगस्ट आणि आज एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर आहे अजूनही काही ठिकाणचा पाऊस थांबायचं नाव हो हा घेत नाही त्यामुळे माझ्या शेतकऱ्यांना खूप शेतकऱ्यांची खूप मोठी माझं नुकसान हे माझ्या या राज्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे पूर्वी मगाशी तुम्हाला जसं चौसष्ट लाख पास ह्या महिन्याचा जर विचार केला ह्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान जे जा झालेलं आहे ते बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे साधारणतः बीड जिल्ह्यामध्ये ह्या महिन्यामध्ये जवळजवळ सहा लाख एकर क्षेत्रावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यानंतर दोन नंबरला अहिल्यान दोन नंबरला अमरावती आपलं अहिल्यानगर अहिल्यानगरचं नुकसान हे झालेलं ह्या महिन्याचा जर विचार केला साधारणतः पंधरा तालुक्याला खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलेला आहे या अतिवृष्टीमुळे काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे काहींची आपल्या पशुधन वाहून गेलेलं आहे सांगायला हरकत नाही की त्यामुळं काही ठिकाणी मनुष्य पण हान झालेली आहे मी आपल्या माध्यमातून निश्चित प्रकारे या राज्यातल्या शेतकरी बांधवांना एवढंच आश्वासित करतो की ज्यांचं ज्यांचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या पिकाचं शेतीच्या पिकाचं पंचनामे हे केले जातील जे, जा जे, जे जे नुकसान झालेलं आहे जमिनीमध्ये जे जी माती वाहून शेतीमध्ये गेलेले त्याच किंवा कुठले आपल्या मगाशी पशुधन असेल किंवा जिथं जिथं शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे नुकसान झालेलं आहे त्या सर्वांचं पंचनाम करण्याच्या सूचना ह्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सर्वांनी दिलेले आहे महसूल विभागाचे अधिकारी कृषी विभागाचे अधिकारी हे अजूनही पावसामुळे काही ठिकाणी अडचणी येते परंतु सगळ्या ठिकाणची जिथं जिथं ज्याचं नुकसान या पावसामुळे अतिवृष्टीमुळे झाले त्या सर्व पिकांचं किंवा जे जे नुकसान झाले त्या सर्व नुकसानीचे पंचनामे करून त्या माझ्या शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई ही शासनाच्या वतीनं दिली जाईल त्यामुळे जरी अजून पंचनामे काय अपुरे असतील ते लवकरच पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही सर्वांनी दिलेले आहेत पा। जून मध्ये मोठ्या प्रमाणात झाला परंतु त्यावेळेस पंचनामे संपूर्ण मदत नाही मदत सर्वांना निश्चित प्रकारे मिळणार आहे काही ठिकाणचे पंचनामे अजून अपुरे आहेत आता काल नांदेडमधले पंचनामे सगळ्यात जास्त या राज्यामध्ये नुकसान झालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेले नांदेडचे बऱ्यापैकी ऑगस्ट पर्यंतचे पंचनामे नांदेड जिल्ह्याचे झालेले आहेत आता वाशिम जिल्ह्याचे झाले ते आपलं मे जून जुलै जुलैमधले झालेले अजून खरा पाऊस जास्त पडलाय तर ऑगस्ट सप्टेंबर मध्ये अजून जास्त पाऊस पडलेला आहे काही ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबरचं जिथं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं जा जा आहे त्या दोन महिन्याचे पंचनामे राहिलेले आहेत पण मी तुम्हाला एवढं तुमच्या माध्यमातून सर्व माझ्या शेतकरी बांधवांना आश्वासित करतो की जरी पंचनामे झाले सगळे पंचनामे लवकरात लवकर करू आणि दिपाळीच्या अगोदर माझ्या शेतकरी बांधवांना कशी मदत होईल काळजी सरकारच्या वतीने घेतली जाईल राजकीय पक्षात सध्या शेवटी ओला दुष्काळाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की शेवटी या बाबतीमध्ये काय अटी आहेत काय शेवटी नियम आहेत ते सगळ्याला अधीन राहून या राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शेवटी केंद्र हे असल्यामुळं या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तो योग्य तो निर्णय भविष्यामध्ये घेतला मुख्यमंत्री बाबा मुख्यमंत्र्यांनी किंवा योग्य वेळेस शेतकऱ्याचं पूर्णतः शंभर टक्के शेतकरी आज खूप अडचणीत शेतकऱ्यांचं तर असं झालंय कधी दुष्काळ पडतोय कधी अतिवृष्टी होते कधी गारपीट होते त्यामुळे शेतकऱ्यांचं निश्चित प्रकारे शेतकरी अडचणीत त्यामुळे या शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहणं या शेतकऱ्यांना कुठं काही ना काही त्यांच्या पाठीवरती थोडं हे करणं त्यांना एक आर्थिक पाठबळ देणं हे शेवटी आमची राज्य सरकारची जबाबदारी आहे आणि त्या बाबतीमध्ये तुम्ही मगाशी कर्जमाफीच्या विषय बाबतीत मांडला तुम्ही कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित प्रकारे मी आपल्याला एवढं सांगतो की कर्जमाफीच्या बाबतीत सुद्धा राज्याचे मु मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेता राज्य सरकार कोण हालचाली चालू आहे या बाबतीमध्ये मी मागाशी तुम्हाला सांगितलं या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे शेवटी ते ज्येष्ठ शेवटी ते जे ज्येष्ठ निश्चित प्रकारे योग्य वेळी योग्य निर्णय घे आपल्या माध्यमातून पिगवनला बऱ्यापैकी खूप मोठ्या प्रमाणात निधीची उपलब्ध करून देण्यात आली होती पिगवनचं ट्रॉमा केअर सेंटर बिल्डिंग सुद्धा आपल्या माध्यमातून दे। स्टेशन सुद्धा निधी आपल्या माध्यमातून दे। पडला पण आता मामा पूर्णपैकी के ट्रॉमा केअर सेंटर या ठिकाणी पूर्ण क्षमतेने चालू झालेलं नाही आणि स्टेशनची सुद्धा इमारत उभी झाली पण अजून ते देखील त्याचं काही उद्घाटन देखील पूर्ण झालेलं नाही निश्चित प्रकारे शेवटी कुठली इमारत बांधताना शेवटी निधी किंवा ह्याच्या बाबतीमध्ये मनुष्यबळ आपलं आरोग्याचं आता मला वाटतं आरोग्याचं मनुष्यबळ आपल्याला मला वाटतं डॉक्टर वगैरे सगळे आता येतात त्यामध्ये आपण तिथून दिलेले आहेत आणि पोलीस स्टेशन बाबतीत सुद्धा तुम्हाला मी सांगतो की लवकरच साधारणतः त्याला जे फर्निचर वगैरे जे ते असतं ते त्याचं टेंडरचं मला वाटतं ते, टेंडरचं काम चालू आहे त्यामुळे ते, ते, ते तुम्ही दोन्ही विषय हे निश्चित प्रकारे आपली सूचना बरोबर आहे परंतु हे दोन्ही विषय लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि हे सांगतो मी तुम्ही तुमच्या माध्यमातून एवढं सांगा की आज एवढं मोठं पंधरा कोटी रुपये मागच्या मला वाटतं आठ दहा दिवस पंधरा दिवसापूर्वी आपण निधी इथं दिलेला आहे मला वाटतं पाणी ज्यावेळेस पाऊस ज्या झाला तेव्हा या थोरात नगर त्या भागातल्या नागरिकांच्या घरामध्ये किती पाणी गेलं होतं इथं एसटी स्टँडचा खूप महत्वाचा प्रश्न आहे एसटी स्टँडमध्ये लोकांना याची खूप अडचण आहे त्यामुळे आपण एसटी स्टँड पण वाढवतोय तिथं चांगल्या प्रकारची वॉल कंपाऊंड उचलून घेतोय मागे ती भिते तो माटी मागे सारतोय की जेणेकरून नागरिकांना त्याचा चांगला फायदा व्हावा आणि जो आपला मेन रोड आहे इथून तो आंबेडकर चौक तो मेन रस्ता पण आपण करण्याचा सुरुवातच दिपाळीच्या आता टेंडरची प्रोसेस संपल्यानंतर साधारणतः दिपावळीच्या अगोदर त्या कामाला आपण सुरुवात करतोय मामा गोपीचंद पडळकरांना पुन्हा जयंत पाटील यांच्यावर आर्थिक हा टीका झालेली आहे एकंदरीत राज्यभरातून मोर्चे देखील निघतात किंवा त्याचा निषेध देखील व्यक्त केला जातो शेवटी ह्या गोष्टी कुणी असू द्या कुणी कोणावरती वैयक्तिक टीका हे राजकारणामध्ये करू नये राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं पण कुणी कोणावरती टीका करून या बाबतीमध्ये आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी खुलासा त्या बाबतीमध्ये केलेला आहे काल रोहित पवार यांनी अधिकाऱ्यांच्या तर बोललेले आहेत कस पाहता या वक्तव्याकडे मी तर ते टी व्हीवर ऐकलेलं आहे कारण मी अकोला काल वाशिम हिंगोली नांदेड जिल्ह्याच्या दौरे होतो त्यामुळे मला ते त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मी मी असू कुण द्या कुणी असू द्या शेवटी अधिकाऱ्यांना कुणीही त्या मध्ये शेवटी अधिकारी असतो अधिकाऱ्यांच्या शेवटी कामकाज करताना ही हिवत असतात या अधिकाऱ्यांना कुणीच त्या बाबतीमध्ये म्हणजे अरेरावे म्हणता म्हणाला मी त्या अजून त्या जास्त मी ऐकलेलं नाही या अधिकाऱ्यांना माझं म्हणणं की जरी एखादा कुठं अधिकारी चुकला असला तर त्याला शेवटी कागदावर घेऊन काही गोष्टी बोलल्या पाहिजेत साधारण शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई झालेलं आहे त्याच्यामध्ये साधारण सरकारने काय आकडा देणार्री हे आपलं शासकीय नियमाप्रमाणे आहेच की जिरायतीला मला वाटतं आठ हजार आणि बागायतीला ते सरकारी नियमाप्रमाणे जो असतो ते जो नियम आहे म्हणजे आपण काय म्हणतो आपल्याला शासनाने आपण त्याची रक्कम आपण जाहीर केलेली आहे जिरायत बागायत आणि उन्हाळ्यात त्यामुळे तिने त्याप्रमाणे आपण देऊ सबस्क्राईब ना and press the bell icon. Never miss an update.